तर नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी घेऊन आले नवरात्र उत्सव निमित्त बॅनर. मित्रांनो जय श्रीश्याम. मित्रांनो आज तुम्हाला मी एकदम भारी मटेरियल तुम्हाला भेटणार आहे, कारण लवकरच नवरात्र उत्सव येत आहे आपला. तर त्या निमित्त तुम्हाला मी दोन psd file plus तुम्हाला काही लागणार जे मटेरियल आहे ते तुम्हाला दिलेले आहे, एकदम हटक्याने युनिक दिले मित्रांनो. बघू शकता हे आपला हा पहिलाच video आहे, याच्यामध्ये आपल्या कमीत कमी पाच video येणार आहे. पण याच्यामध्ये तुम्हाला पण याच्यामध्ये तुम्हाला plp file सुद्धा माहिती तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. पण आपला जो एक video होता सोशल मीडियाचा video, त्या निमित्त तुम्हाला मी परत तोच video तुम्हाला मी psd file मध्ये तुम्हाला देणार आहे मित्रांनो, कारण की नवीन डिझाईन हटके तुम्हाला देणार आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पहिले तुम्हाला हे आहे आपलं पहिलं बॅनर, बघू शकता एकदम हटके युनिक तयार केलं मित्रांनो. बघू शकता आपण असं बॅनर तुम्हाला कोण दिलं नाही, हे तुमचा तुम्हाला देणार आहे डायरेक्ट. बघू शकता मित्रांनो, एकदम भारी ना हटके केलं तुम्ही मित्रांनो. हा हे आहे दोन नंबरची पेज मित्रांनो, बघू शकता बघा. हा तर बघू शकता तुम्ही एकदम, हा एकदम भारी आणि काय काय वापरलंय तुम्ही बघू शकता मित्रांनो. आपल्या व्हिडिओला एकाच ठिकाणी पासवर्ड आहे मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही हटके आणि डिझाईन एकदम भारी केली मित्रांनो. आपला हा पहिलाच video आहे, हे आपले एकूण पाच video आपले येणार याच्यामध्ये, दोन एक दिवसचा गॅप पडणार फक्त आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला psd file तुम्हाला दाखवतो मी, बघू शकता तुम्ही. ही आहे आपली पहिली psd file आहे मित्रांनो, बघू शकता. सगळ्या फाईल तुम्हाला चेंज करता येईल, तुम्हाला फोटो सुद्धा तुम्हाला चेंज करता येईल यामध्ये. हा ही आहे दोन नंबरची फाईल, बघू शकता तुम्ही एकदम. हा ह्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा चेंज करू शकता. लगेच हे तुम्हाला दिलेले मी, बघू शकता. मित्रांनो video पुन्हा बघा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नाव आपल्या चॅनल नाव shauryamultimedia. आणि हा मित्रांनो तुम्हाला एक गिफ्ट द्यायचे होते आपला, म्हणजे आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची जी तुम्हाला प्रॉमिस केलं मी तुम्हाला पाच जी बी डाटा तुम्हाला देणार मित्रांनो, कारण सध्या पी सीला काही प्रॉब्लेम नाही, त्यामुळे तुम्हाला video काही देऊ शकलो मित्रांनो तुम्हाला तुम्ही. आणि हा प्लस आपल्या चॅनलला दोन हजार सबस्क्राईब पूर्ण झाल्याबद्दल, माझे दोन हजार परिवार पूर्ण झाल्याबद्दल हे मनापासून मी तुमचे आभार मानतो. आणि हा असाच आपल्या चॅनल तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आपल्या चॅनल नाव shauryamultimedia. आणि मित्रांनो टेलिग्राम ग्रुपला सुद्धा तुम्हाला जॉईन व्हायचे, कारण का त्या ग्रुपला आपण सुद्धा video टाकतो. नक्की त्या चॅनल तुम्ही जॉईन व्हा. म्हणजे कसं आहे, एका टायमाला तुम्हाला काही व्हॉट्सअप काही किंवा फेसबुक तुम्हाला ओपन नाही करता आलं किंवा यूट्यूब ओपन नाही करता तुम्हाला, तर ते डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन येईल. आणि मित्रांनो यूट्यूबला नोटिफिकेशन ऑन करून नोंदवायची, म्हणजे म्हणजे कसं आहे, तुमच्या फोनला video टाकला लगेच तुम्हाला video भेटणार आहे. मित्रांनो हा पहिला video आहे, आपल्या एकूण पाच प्रकारचे आपल्या याच्यामध्ये video येणार आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला काय लागणार काय नाही हे तुम्ही सांगायचं आहे. आणि मित्रांनो कमेंट करा.